भारतीय स्त्रीच्या आत अशा पद्धतीच्या क्रांतिकारकत्वाचं बीज पेरलेलंच आहे. आम्ही काय केलंय, ते काढून टाकलंय आणि आम्ही तिथे सुखासीनता भरली. एका मोठ्या भागामध्ये इंग्रज येईपर्यंत मातृसत्ताक पद्धती कशी होती? खरं तर सर्वदूर घरामध्ये मातेचाच हक्क चालायचा, त्याला मातृसत्ताक म्हटलं नव्हतं, पण चालायचा हक्क तिचा. हे सगळं आम्हाला डोक्यात आलं पाहिजे. ती काय आहे? कार्येषु
अनेक युवा कार्यकर्ते घडवण्यामध्ये त्यांचं निश्चितमध्ये योगदान होतं. आणि पुढे त्यांनी ग्रामोदय शिक्षण संस्थेची स्थापना केली. भारतीय जनता पार्टीमध्ये, संघ परिवारामध्ये त्यांचं मोठं योगदान होतं. की जसे नाशिकला वसंत व्याख्यानमाला चालते आणि त्याच्यामध्ये देशभरातले वेगवेगळ्या विषयातले, देशाबाहेर सुद्धा काही चांगले ऐतिहासिक वक्ते येऊन त्या ठिकाणी, त्याची पण शताब्दी नुकतीच पूर्ण झाली. आणि ही हिरेंची जी ग्रामोदय शिक्षण संस्थेच्या वतीने जी व्याख्यानमाला आयोजित केली जाते, त्याच्यात सातत्य ठेवलं, त्याबद्दल मी त्यांचे निश्चितपणे अभिनंदन करतो. विवेकजींची रसाळवाणी, प्रासादिक सगळी व्याख्यानं, त्याचा निश्चितच पुढच्या पिढीला समाज प्रबोधनासाठी, सामाजिक अभिसरण प्रक्रियेमध्ये एक चांगला उपयोग होतो. आणि त्यामुळं या व्याख्यानमालेचं वैशिष्ट्य दिवसेंदिवस आणि त्याची आवड ही वृद्धिंगत.
अग्निशिखा स्त्रिया म्हणजे महिलांसाठी हे व्याख्यान आहे. महिलांना एक प्रेरणा देणारं किंवा प्रोत्साहन देणारं असं दरवर्षी एका व्याख्यानाचं आयोजन केलं जातं. त्यात आज 12 तारखेला अग्निशिखा स्त्रिया हे व्याख्यान आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी युवकांसाठी, तरुणांनी सुद्धा प्रेरणा घेतली पाहिजे या व्याख्यानमालेतून, त्यांनी सुद्धा या व्याख्यानात सहभागी व्हायला पाहिजे. याकरता युवकांचा विचार करून आपण तरुणांसाठी प्रेरक मंत्र या व्याख्यानाचं आयोजन 13 जुलै रोजी केलेलं आहे. त्याचबरोबर मोदीजींनी लढाई जिंकली आहे पण युद्ध जिंकायचे आहे, हे 14 तारखेला व्याख्यान आयोजित केलेलं आहे. हे सर्व व्याख्यानाची वेळ संध्याकाळी 6:30 वाजता आहे. मी सर्व नाशिककरांना आवाहन करेल की आपण या व्याख्यानमालेचा जरूर जरूर लाभ घ्या. अत्यंत श्रवणीय, मार्गदर्शक आणि प्रेरक, प्रोत्साहन देणारं असे हे व्याख्यान आहे.
14 वर्षापासून विविध विषयांवरती त्यांनी आपलं निरूपण केलेलं आहे आणि एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा नाशिकच्या तरुणांमध्ये, महिलांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करण्याचं काम आमच्या संस्थेच्या वतीने या व्याख्यानाच्या माध्यमातून आपण करत असतो. यावर्षी आजचं जे व्याख्यान आहे ते भारतवर्षातल्या प्रेरणादायी स्त्रिया ज्या आहेत त्यांच्या आयुष्यावरती प्रकाशझोत टाकणारं, त्यांच्याविषयी चर्चा करणारं आहे. आणि पुनश्च एकदा याही वर्षी आपण या ठिकाणून अतिशय सकारात्मक अशी ऊर्जा घेऊन पुढचं वर्ष आपण व्यतीत करावं अशी मी विनंती करतो.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे। क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे।
प्लास्टिक हाउसहोल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.